नमस्कार. काल महाराष्ट्राचे मान्य मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे, आरोग्यमंत्री मी स्वतः आणि वैद्यकीय शिक्षणमंत्री हसनजी मुश्रीफ साहेब यांची काल तातडीनं एक मीटिंग माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली VC काल झाली आणि त्यामध्ये आम्हाला डायरेक्टिव्ज दिल्या की कुठल्या कुठल्या पद्धतीच्या गोष्टी आपण व्हेरीफाय करणं अपेक्षित आहे, मॉक ड्रिल वगैरे, इक्विपमेंट्स, बेड्स. तर मला वाटतं जसं नागपूरचं अधिवेशन सुरू झालं आणि त्यावेळेसच आपल्याकडं बातम्या यायला सुरू झाल्या होत्या की अशा पद्धतीचा एक JN.1 variant येऊ घातलेला आहे चायनामधनं, तो केरळा, केरळामधून नंतर कर्नाटक, महाराष्ट्रामध्ये अशी ती वाटचाल सुरू आहे आणि केरळामध्ये बऱ्यापैकी पेशंट दिसत आहेत. आणि मग हे जसं नागपूरच्या सेकंड सेशनमध्ये, म्हणजे पहिलं 2 दिवस होतं, त्याच्यानंतरच्या दुसऱ्या सेशनमध्ये ज्यावेळेस माहिती माझ्याकडे आली त्याच वेळेस मी माझ्या डिपार्टमेंटला आमचे अपर सचिव असतील, आमचे आयुक्त साहेब असतील आणि सर्व DD यांना कल्पना दिली होती की अशा पद्धतीचा व्हेरियंटचा एक प्रादुर्भाव वाढतोय, तर आपण आपली जे काही रेडीनेस आहे हे थोडं व्हेरीफाय करणं अपेक्षित आहे. आणि म्हणून 14-15 तारखेच्या दरम्यानच मागच्या मी माझ्या खात्याला आदेशित केलं होतं की आपण संपूर्ण राज्यामध्ये आपला रेडीनेस मॉकड्रिल करणं अपेक्षित आहे आणि तशा सूचना दिल्या. आणि माझ्या अंदाजानं 17 आणि 18 तारखेला आमचं मॉकड्रिल पूर्ण झालं, त्याचे रिपोर्टही आम्हाला आले. आणि त्याप्रमाणे जे मॉकड्रिल झालं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी काल आम्हाला जे आदेशित केलं, काल सूचना केल्या, त्यांच्या आदेशाप्रमाणे सूचनेप्रमाणे आज आमच्याकडं जे रेडीनेस आहे ऑलरेडी तयार होतंच, फक्त ते एक हाताखालून जाणं त्याला म्हणतो की म्हणजे सिच्युएशन काय त्याची, तर त्याप्रमाणे आपल्याकडे रेडीनेस आहे. आज एकूण आयसोलेशन बेड आपल्याकडे 22,445 आहेत, ऑक्सिजन बेड्स 35,400 आहेत, ICU beds जवळपास 9,581, व्हेंटिलेटर बेड्स 6,448 आणि एकूण उपलब्ध डॉक्टरची संख्या 29,315, कोविड संदर्भात प्रशिक्षित डॉक्टर्स 26,092, एकूण उपलब्ध नर्सेस 28,168 आणि एकूण प्रशिक्षित नर्सेस 23,376. आता मनुष्यबळाचं एकूण उपलब्ध आरोग्य कर्मचारी ह्याची संख्या जवळपास 10,279 आहे. आरोग्य प्रशिक्षित कर्मचारी 8,753, आयुष डॉक्टर्स 8,258 आणि प्रशिक्षित आयुष डॉक्टर 10,864. आणि उपलब्ध RT-PCR kit जे आहेत महाराष्ट्रामध्ये आज जवळपास 3,45,716 ते उपलब्ध आहेत. रॅपिड अँटीजन किट्स बॅट ज्याला आपण म्हणू, ते जवळपास आपल्याकडं 15,84,238 आहे आणि आपल्या 102, 108 या ॲम्ब्युलन्स सगळ्या वर्किंगमध्ये आहेत. मास्क आपल्याकडं मुबलक प्रमाणात आहेत आणि औषधाचा साठा म्हणजे रिलेटेड विथ करोना आणि बाकीचाही तोही मुबलक प्रमाणात आहे, कारण आपण CSDHO लेवलला औषध खरेदीचेही अधिकार दिलेले होते, त्याच्यामुळे तोही प्रॉब्लेम नाही. आणि ऑक्सिजनसुद्धा आज आपल्याकडे बघितलं असेल जवळपास 5463 मेट्रिक टन त्याचीही अवेलेबिलिटी आहे. आता हे सगळं होत असताना आज परत खरं तर काल मुख्यमंत्र्यांनी अचानक मीटिंग घोषित केली आणि 3 वाजता 3:30 वाजता आम्ही एकत्र जमलो. पण ही मीटिंग जी आज आमची पूर्ण डिपार्टमेंटची झाली ती प्रिप्लॅन होती, अगोदर 3 वाजता आज ठेवलेली होती आणि त्या अनुषंगानं संपूर्ण महाराष्ट्राचा आढावा आज खऱ्या अर्थानं आम्ही आज घेतला आणि त्यामध्ये ज्या काही गोष्टी लक्षात आल्या माहिती की त्याचे काही मुद्दे आपल्याला मी सांगू इच्छितो की प्रत्येक तालुका लेवलला म्हणजे ग्रामपंचायतपासून जिल्हा रुग्णालय, महानगरपालिका म्हणजे mega city, metro city, district headquarter आणि तालुका ऑफिस अशी याची विभागणी केलेली आहे. आमचे जे 8 रिजन आहेत, 8 रिजनमध्ये प्रत्येक तालुका लेवलवरती तहसीलदार असेल, BDO असेल आणि आमचा THO हे तिघजण त्या ठिकाणी ऑफिसर्स असतील. त्या गाव लेवलच्या पातळी त्या तालुक्यातले सर्व गावांचं त्याचं टेस्टिंग असेल, सर्व म्हणजे ज्याला 3T म्हणून टेस्ट, ट्रॅक अँड ट्रीट ह्या पद्धतीनं, तर ह्याचं मॉनिटरिंग ही 3 लोक करतील. ते त्यांचा रिपोर्ट आपल्या जिल्हा लेवलवरती आमचा CS असेल, DHO असेल आणि जिल्हा परिषदेचे CO collector साहेब यांच्या माध्यमातून तो रिपोर्ट आमच्या डेप्युटी डायरेक्टरकडे येईल रिजनला आणि रिजनवरून तो आमच्या कमिशनरकडे येईल, आमच्या संचालकाकडे जाईल आणि आमच्या अपर सचिव यांच्याकडे तो रिपोर्ट जाईल. आणि अशा पद्धतीनं हे डेली नेटवर्किंग जे आहे ते मॉनिटर आम्ही करतोय. दुसरी गोष्ट की प्रत्येक CS DHOनं सकाळी 1 तास he must have to talk with our THO. अगदी तालुका लेवलवरती आपले सर्व PSC असतील, पुन्हा तुमचे रिजनल रुग्णालय असतील, उपजिल्हा रुग्णालय असतील, ह्या सर्वांशी त्यांना चर्चा करायची, त्या ठिकाणची कमतरता काय आहे, पेशंटची नेमकी सिच्युएशन काय आहे याचा आढावा घ्यायचा आणि इमिजिएट पहिल्या सत्रामध्ये फर्स्ट हाफ डे त्याच्यामध्ये तो रिपोर्ट आपल्या CSDHला सांगायचा आणि त्यांनी तो वरपर्यंत पोहोचवायचा. सेकंड हाफमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने एक नेटवर्किंग ठेवलेलं आहे आणि सगळं नेटवर्किंग पूर्ण इन्फॉर्मेशन आपल्या आरोग्य भवन मुंबई या ठिकाणी जाईल आणि त्या ठिकाणी आम्ही आरोग्य विभागातर्फे एक nodal officer for releasing the press हे ठेवलेलं आहे. आणि करोनावरची JN.1 खरं तर कोविड-19 हा कॅरी फॉरवर्ड जे आहे त्या पद्धतीचे पेशंट आपण जे दाखवता 45 पेशंट सापडले 45, तर ते JN.1चे पेशंट नाही आहेत. जे पेशंट आहे त्याचा आता आपल्याला टेस्टिंग येईल, ते पेशंट कोरोना 19चे कॅरी फॉरवर्ड म्हणजे जे आपण जेली रिपोर्ट घेत आहे त्याच्यामधले हे पेशंट आहेत. आणि जर तुम्ही बघितलं असेल केरळच्या बाबतीतला तोही रिपोर्ट आम्ही मागून घेतला. केरळच्या बाबतीतला रिपोर्ट जर बघितला त्याच्यातल्या 3 पेशंटपैकी 2 पेशंट हे बाकीचे डिसीज होते त्यांना. कोरोना हा JN.1 हा नंतरचा झाला. त्याच्या अगोदर एक कर्करोग होता, दुसऱ्याला हेवी डायबिटिक होता आणि त्यांचं एज ग्रुप जर बघितलं तर अबोव 75 अशा पद्धतीची इन्फॉर्मेशन आम्हाला जी मिळाली आहे ती आहे.